नमस्कार मित्रांनो, मी एका भर रस्त्यावरती उभा राहून हा व्हिडिओ काढतोय आणि अजिबात याच्यावरती एकही गाडी टू व्हीलर इथे येणार नाही याची मला खात्री आहे. रस्ता तुम्हाला चकाचक दिसतोय. पावसामुळे गाड्या येणार नाहीत असं नाहीये किंवा या रस्त्यावरती लोकांना यायचं नाही असं नाहीये. रस्ता हा तयार झालेला आहे मित्रांनो. एका पुलाला कनेक्टेड करणार म्हणजे काळेवाडी अं, पुलाला कनेक्ट करणारा, खाली अं, म्हणजे वर जाणारा आणि खाली जाणारा असा रस्ता पूर्ण तयार झालेला आहे. याला तयार होऊन एक महिना झालेला आहे मित्रांनो. परंतु या पुलाला जोडणारा हा रस्ता जरी तयार झाला असला तरी एक महिन्यापासून याचं उद्घाटन झालेलं नाही. मित्रांनो, एखादी वस्तू तयार झाल्यानंतर ती जनतेच्या हितासाठी, जनतेच्या उपयोगासाठी लगेच तत्परतेनं खुली गेली केली पाहिजे. याच्यामध्ये जे काही राजकारण चाललंय, कोणाच तरी नेत्याच्या उद्घाटनासाठी थांबणं, नेत्याच्या खिशातून पैशांनी हा पूल बांधलेला नसतोय, कोणत्या राजकीय पक्षाच्या खिशातून बांधलेला नसतोय, हा जनतेच्या पैशातून जनतेसाठी बांधलेला पूल असतोय. त्यामुळे बांधकाम झा- पूर्ण झाल्याबरोबर तो उपयोगात आल्या आल्याबरोबर तो लोकांसाठी, नागरिकांसाठी खुला गेला पाहिजे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की कोणत्याही ठिकाणी प्रशासनाने असं काम केलं की ते पूल वगैरे सगळं तयार झाला की लगेचच तो वाहतुकीसाठी खुला गेला गेला पाहिजे. त्याच्यासाठी कोणताही प्रोटोकॉल किंवा अमुकच आला पाहिजे, त्यांनीच रिबीन कापली पाहिजे आणि त्यालाच क्रेडिट मिळालं पाहिजे, ही पद्धत बंद केली गेली पाहिजे. आणि ज्यावेळी असे पूल तयार होतात ना, जिथे जिथे स्लोप असेल रस्ता त्या ठिकाणी अशा प्रकारचे रमलर लावले तर मित्रांनो याच्यावरून सायकली घसरतात, टू व्हीलर घसरतात, फोर व्हीलर सुद्धा घसरतात. परदेशात कुठेही तुम्हाला अशा प्रकारचं दिसणार नाही. हे अपघाताला दुसरं कारण होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, पावसाळ्यामध्ये याच्यावरनं टू व्हीलर आणि बाकीच्या सगळ्या गाड्या स्लिप होतात, कारण याच्यातून एक केमिकल रिलीज होत असतं आणि ते घातक आहे. आणि ह्याची जी उंची आहे अत्यंत बेकायदेशीरपणे आणि बे बेफिकिरीनं बसवलेले हे सगळं आहे. लवकर ह्या पुलाचं उद्घाटन झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, असे रमलर लावणं सरकारने बंद केलं पाहिजे. इथं झेब्रा क्रॉसिंग असते, पांढरे फक्त पट्टी मारायची असते, बाकी ज्याची गरज नाही.